ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं वचन द्यायला मी आलेलो आहे. आणि मी एकदा शब्द दिल्यानंतर तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे शब्दाचा पक्का आहे. शब्द दिला की शब्द. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच मागणं मागतो की एवढी विनंती करतो, लाडक्या बहिणी पण इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ज्या उमेदवाराच्या माग महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे समीकरण लाडके भाऊही आहेत, तुमच्याशिवाय काय होत नाही. आणि म्हणून मी विधानसभेत पण पाहिलं, मी मागच्या नगर परिषदेमध्ये पाहिलं, महापालिकांमध्ये पाहिलं, माझ्या लाडक्या बहिणी अगदी शेवटपर्यंत वाट बघत राहायच्या, या भावाला आशीर्वाद द्यायला थांबायच्या. त्यांच्या गर्दीवरून मला अनुभव आला की जिथं जिथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी तिथं तिथं आपले सगळे उमेदवार जिंकले. कारण लाडक्या बहिणी आमच्या भावानं पण सांगायच्या, बिलकुल दुसरा कुछ नहीं चलेगा, धनुष्यबाण चलेगा.
अरे कोण म्हणतंय येत नाही? एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो.
आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय, आपल्याला माहित आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात मी अनेक निर्णय घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, ST मध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा आपण निर्णय घेतला, महिला बचत गटाला ताकद देण्याचा निर्णय घेतला. पहिल्या आईचं नाव आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला. आणि 7/12 देखील माझ्या लाडक्या बहिणींचं मातांचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला. या शेतकऱ्यांसाठी आपण शेतकरी सन्मान योजना आपण केली. 6,000 केंद्राचे होते, 6,000 आपण टाकले. शेतकरी सन्मान योजना आपण केली, पीक विमा योजना आपण केली, NDRF चे नियम तोडून टाकले, बाजूला ठेवले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचा निर्णय घेतला. 2 हेक्टरचं नुकसान होतं ते 3 हेक्टरचं देण्याचा निर्णय घेतला.
ऑक्टोबर मध्ये झालेलं नुकसान आपण पाहिलं. या नुकसानीमध्ये देखील आपण शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलो. 32,000 कोटीचं पॅकेज आपण सरकारने दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्यात या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. लाडक्या बहिणींचा पण आहे. लाडक्या बहिणींना आम्ही योजना सुरू केली. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक कोर्टात गेले, परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, ती योजना सुरू झाली. तुम्हाला मी सांगतो, या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे? 45,000 कोटी रुपये. कोणी हिंमत केली नसती, धाडस केलं नसतं, पण तुमच्या भावाने धाडस केलं. मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने. मी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही तिघं होतो. आणि पण इच्छाशक्ती लागते, ताकद लागते, धाडस लागतं निर्णय घ्यायला, आणि ते घेतलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या, कोणी माईका लावला, तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो.
लोक विचारतात, तुम्ही निवडणुकीमध्ये 2100 रुपये करायचं आश्वासन दिलं. बोला हो, दिलंय आम्ही आश्वासन दिलंय, तेही आम्ही योग्य वेळी पाळणार, योग्य वेळी आमच्या माता भगिनींचा मान राखणार, माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार, त्यांना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, हा आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार. लाडकी बहीण योजना किती टीका करत होते विरोधक, किती टिंगल करत होते, का विकत घेता का, भीक देता, अरे तुम्ही तर काय देत नाही, आम्ही दिलं तर तुमच्या पोटात दुखतंय, तुम्हाला द्यायची दानत नाही, आम्हाला त्याला दानत लागते, दानत लागते देण्याची, आणि एवढं मोठं धाडस करण्याची दानत लागते, ती आम्ही केली. आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला. विधानसभेमध्ये महायुतीचे 232 आमदार निवडून दिले. महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही 232 आकडा कधी आला नव्हता, आमदार आले नव्हते. लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, या माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला आणि एक चमत्कार झाला. आणि म्हणून माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे. इथं उद्योग आहे का नाही? MIDC
साहेब,
अक्कलकोटला MIDC पाहिजे का नाही? मी सांगतो उद्योग मंत्र्यांना, उदय सामंत यांना, या ठिकाणी अक्कलकोट मध्ये आपली MIDC झाली पाहिजे. या तरुणांना दक्षिण सोलापूर अशा जागा द्या ना तुम्ही, आम्ही देतो तुम्हाला.
साहेब, मंद्रुपमध्ये MIDC पाहिजे.
तुम्हाला सांगतो, उद्योग मंत्र्यांना मी सांगतो आणि ताबडतोब सर्वे करायला लावू. आताच दावोस मध्ये जाऊन करारनामे करून आलेले आहेत. त्यामुळे उद्योग आला तर माझ्या तरुणांना रोजगार मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई, पुणा, ठाणा जायची गरज लागणार नाही. इथं उद्योग, इथंच रोजगार, इथं हाताला काम, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना रोजीरोटी मिळाली पाहिजे, लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. माझे शेतकरी बांधव या ठिकाणी हा अधिकार खऱ्या अर्थाने शेतकरी आमचा अन्नदाता आहे, हा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा अवकाळी अतिवृष्टी येते तेव्हा तेव्हा, जेव्हा दुष्काळ येतो तेव्हाही शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतंय, दादा भुसे इथं मंत्री आहेत, आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, सगळे अटी शर्ती बाजूला ठेवल्या. अरे आता शेतकऱ्याला देताना काय अटी शर्ती करायच्या? देताना हात आकडता आम्ही घेत नाही, देताना दोन्ही हाताने देतो, कारण आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, एक गरिबी काय असते मी पाहिली आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, अनेक योजना सुरू झाल्या, ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाल्या, ST मध्ये देखील त्यांना सवलत दिली. आता प्रताप सरनाईक मंत्री परिवहनचे, त्यांना सांगितलंय की आता तुम्ही तीर्थाटन योजना, तीर्थाटन योजना सुरू करा. माझ्या सिनियर ज्येष्ठ लोकांना तीर्थयात्रा झाली पाहिजे, त्या तीर्थक्षेत्रात जाता आलं पाहिजे, यासाठी योजना नवीन आपण सुरू केलेल्या आहे. आणि अशा अनेक योजना आपण केल्या, किती योजना आपण सांगणार. आणि म्हणून मी आपल्याला.